सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मंडळी, मी वर्षा शिंदे माझ्या अमृतधारा या चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. पहिली देवी शैलपुत्री, दुसरी देवी ब्रह्मचारिणी, तिसरी चंद्रघंटा देवी, चौथी कुष्मांडा देवी, पाचवी स्कंदमाता देवी, सहावी कात्यायनी देवी, सातवी कालरात्री देवी, आठवी महागौरी देवी आणि नववी सिद्धिदात्री देवी. या 9 देवींचे स्वरूप आपण पाहूया आणि भक्ताने या नवरात्रीत नऊ नऊ देवींची पूजा अर्चना, आरती, मंत्र पठण केल्याने कुठला आशीर्वाद मिळतो जाणून घेऊया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. शैलपुत्री देवी. दुर्गेचे पहिले रूप शैलपुत्री या नावाने ओळखले जाते. ही नवदुर्गांपैकी पहिली दुर्गा आहे. पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्म घेतल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव पडले आहे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तिची पूजा आणि आराधना केली जाते. या दुर्गेच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. या दिवशी भक्त देवीला तुपापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करतात, जेणेकरून त्यांना निरोगी आयुष्याचा आशीर्वाद मिळेल. ब्रह्मचारिणी देवी. या देवीचे रूप अतिशय देखणे आणि भव्य आहे. तिच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू असतो. तिने पूर्वजन्मात हिमालयाची कन्या म्हणून जन्म घेतला. त्यावेळी नारद मुनीने तिला भगवान शंकर पती म्हणून मिळावा यासाठी कठोर तपस्या करायला सांगितली होती. त्या तपस्येमुळेच या देवीला ब्रह्मचारिणी असे म्हणतात. ही देवी आपल्याला आयुष्यात कधीही हार न मानण्याचा संदेश देते. चंद्रघंटा देवी. नवदुर्गेतील चंद्रघंटा देवी दुर्गादेवीचे तिसरे स्वरूप मानले जाते. चंद्रघंटा देवीच्या ललाटावर चंद्र शोभायमान असल्यामुळे दुर्गादेवीच्या या स्वरूपाला चंद्रघंटा असे संबोधले जाते. दुर्गादेवीचे चंद्रघंटा स्वरूप कल्याणकारी आहे. चंद्रघंटा देवी दशभुजा आहे. देवीच्या गळ्यात पांढऱ्या फुलांची एक माळ आहे. या देवीची पूजा भक्तिभावाने केल्याने लवकरात लवकर मनोकामना पूर्ण होतात अशी धार्मिक मान्यता आहे. कुष्मांडा देवी. दुर्गेचे चौथे रूप म्हणजे देवी कुष्मांडा. आपल्या स्मित हास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे या देवीला कुष्मांडा देवी असे म्हटले आहे. शरीर सूर्याप्रमाणे दैदिप्यमान आहे. तिचे तेज आणि प्रकाश यामुळे दाही दिशा उजळून निघतात. सात हातात कमंडलू, धनुष्य, बाण, कमळाचे फूल, अमृत कलश, चक्रगदा आणि आठव्या हातात जपमाळ आहे. या देवीच्या उपासनेमुळे भक्तांचा आजार बरा होतो, आयुष्यात यश, शक्ती आणि आरोग्यात वाढ होते असे म्हटले जाते. स्कंदमाता देवी.
नवरात्रीतील पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीचे पूजन केले जाते. स्कंदमाता भक्तांना सुख शांती प्रदान करणारी देवी आहे. या देवीने देवांचा शत्रू तारकसुराचा वध केला होता. कार्तिकेयची आई असल्यामुळे स्कंदमाता नावाने प्रसिद्ध आहे. या देवीच्या उजव्या हातात कार्तिकेयला मांडीवर बसवलेले आहे, तर दुसऱ्या हातात कमळ पुष्प आहे. डाव्या एका हाताची वरमुद्रा तर दुसऱ्या हातात नीलकमल आहे. सोन्याचे कर्ण आभूषण व मुकुट आहे. कात्यायनी देवी. कात्यायनी ही देवी अत्याचारी राक्षस महिषासुराचा वध करणारी एक रूप आहे. नवदुर्गांपैकी ती सहावी देवी आहे. कात्यायनी देवीला विड्याची पाने खूप प्रिय असतात. नवरात्रीमध्ये या पानांचे काही खास उपाय केल्याने माता दुर्गा प्रसन्न होते असे म्हटले जाते. कात्यायनी देवीचे स्वरूप चतुर्भुज आहे. देवीच्या एका हातात खड्ग आणि दुसऱ्या हातात कमळ आहे, तर दोन हात अभयमुद्रा आणि वर मुद्रेत आशीर्वाद रूपी आहेत. कात्यायनी देवीचे स्वरूप दयाळू आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे असल्याचे सांगितले जाते. कालरात्री देवी. चैत्र नवरात्रीच्या सातव्या दिवसाची प्रमुख देवी कालरात्री देवी आहे. कालरात्री देवीच्या शरीराचा रंग अंधाऱ्या रात्रीप्रमाणे काळा, डोक्यावरील केस विखुरलेले आणि गळ्यात चमकणारी माळ आहे, म्हणून या देवीला कालरात्री म्हणतात. गाढव ही तिचे वाहन आहे. लोखंडाचा काटा आणि तलवार ही तिची शस्त्रे आहेत. कालरात्रीची पूजा केल्याने, मंत्राचा जप केल्याने सर्व प्रकारचे दुःख दूर होतात असे म्हटले जाते. महागौरी देवी. महागौरीला आदिशक्तीचेच एक रूप मानले जाते. देवीच्या या स्वरूपाला अन्नपूर्णा, ऐश्वर्या, प्रदायिनी, चैतन्यमयी असेही म्हणतात. अष्टमीला महागौरीची पूजा केली जाते. देवीचा रंग गोरा आहे. देवीच्या सौंदर्याची तुलना शंख, चंद्र आणि कुंडाच्या फुलाशी करण्यात आली आहे. देवीचे वस्त्र दागदागिने पांढऱ्या रंगाचे आहेत. देवीला चार हात आहेत. ऐश्वर्य, सुख, समृद्धी मिळवण्यासाठी गौरी मातेची पूजा करावी. सिद्धिदात्री देवी. दुर्गा मातेची नववी शक्ती म्हणजे सिद्धिदात्री देवी होय. ही सर्व प्रकारची सिद्धी देणारी देवी आहे. सिद्धिदात्री देवी कमळावर विराजमान आहे. चतुर्भुज असलेल्या सिद्धिदात्री देवीच्या हातामध्ये कमळ, शंख, गदा, सुदर्शन चक्र आहे. सिद्धिदात्री देवी सरस्वती देवीचेही एक रूप मानले जाते. सिद्धिदात्री देवीच्या पूजनाने महाविद्या आणि अष्टसिद्धी प्राप्त होऊ शकतात अशी मान्यता आहे. असाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.